काळ्या दिनाच्या या मूक सायकल फेरीत पाचवी पिढी ही सक्रिय झालेली आहे. आपण त्यांच्याशीच बोलणार आहोत. माझ्यासोबत सिद्धार्थ आहेत. सिद्धार्थ, काय सांगाल, पाचवी पिढी या काळ्या दिनात सहभागी झालेली आहे?
आज आपल्या हा बेळगावचा प्रश्न नसून हा महाराष्ट्राचा प्रश्न आहे आणि ही आपल्या अस्तित्वाची लढाई आहे. आज जर आपण या रस्त्यावर उतरून जर लढलो नाही तर आपली मातृभाषा ही कुठंतरी लयाला जाण्याची परिस्थिती आहे. कालच बेळगावमधील व्यावसायिकांचे मराठी फलक त्यांना कॉर्पोरेशनतर्फे काळं फासण्यात आलं. हा खूप मोठा अन्याय, संविधानिक अन्याय केला जातोय. त्या विरोधात मी बेळगावच्या सर्व युवा पिढीला आवाहन करतो की आपण मोठ्या ताकदीनं आपली मातृभाषा वाचवण्यासाठी सर्वांनी एकत्रित लढा दिला पाहिजे. सर्व पक्षातील सर्व मराठी बांधवांना मी आवाहन करतो की आपण मराठीसाठी लढण्यासाठी सर्वांनी एकत्र आलं पाहिजे.
नक्कीच. आमच्यासोबत प्रतीक आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार. प्रतीक, सातत्याने दडपशाही करण्याचा प्रयत्न केला गेला, पण ती दडपशाही झुगारून मोठ्या संख्येने युवा वर्ग या काळ्या फेरीत सहभागी झालेला आहे.
होय, आपण बघू शकतो, गेली 69 वर्ष हा लढा चालू आहे. सध्या बेळगावातील मराठी भाषिकांची पाचवी पिढी या लढ्यात उतरलेली आहे. प्रशासन दडपशाही करत असतं, पण ती झुगारून आम्ही कायम आमचा विरोध हा दर्शवलेलाच आहे आणि हा लढा केंद्र सरकारच्या विरोधात असाच चालू राहील. सुप्रीम कोर्टात आमची केस नक्कीच प्रलंबित आहे, तिथे निकाल
आम्ही आमचा रस्त्यावरचा लढा हा असा चालूच राहणार आणि ही चळवळ नेण्यासाठी आम्ही आमच्या परीने सर्व प्रयत्न करणार ही पाहिजे.
नक्कीच नक्कीच. सिद्धार्थ, यासोबत अजून एक प्रश्न आहे. महाराष्ट्रातील नेत्यांना तुम्ही युवा काय संदेश द्याल?
गेली कित्येक वर्ष आम्ही पाहतोय, महाराष्ट्राच्या नेत्यांकडून फक्त आपल्याला आश्वासनं सोडून काहीच मिळालं नाही. कालच्या दिवशी त्यांचा व्हिडिओ येतो आणि त्याच्या पुढं कोणतंच कृत्य हे होत नाही. आपण नेत्यांबरोबर चर्चा केल्यानंतर सुद्धा आम्हाला समजतं की फक्त चर्चेच्या पुढं कोणतंच आश्वासन नेत्यांकडून मिळत नाही आहे. मला तरी वाटतं महाराष्ट्राचे नेते फक्त मराठी माणसाच्या तोंडाला पाणी पुसण्याचं काम करत आहे.
नक्कीच. तर सिद्धार्थने सांगितलं की महाराष्ट्राच्या नेते मंडळी वगैरे घेणार आणि हा लढा तुमचा आहे असं ठाण म्हणून त्यांनी सांगितलंय. त्यामुळे तुम्ही सक्रिय, महाराष्ट्रात नेत्याने सक्रिय घ्या, तेव्हाच हा लढा सुटू शकेल. कॅमेरा पर्सन निलेश मोरे सह विजय निंबाळकर, Tarun Bharat न्यूज, Belgaum.